आपला जो रूट आहे संभाजीनगर, म्हणजे खास करून उद्या पाच मार्चसाठी संभाजीनगर आणि गंगापूरचा वेळ आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी किंवा इतर भागातील शेतकरी मित्रांनी फोन लावू नये एवढी विनंती करतो. उद्या फक्त छत्रपती संभाजीनगर आणि गंगापूरच्या शेतकऱ्यांनी फोन लावावा, अन्यथा एक सेपरेट नंबर गंगापूर आणि संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना दिला जाईल. उद्या सकाळी चार वाजता रूट स्टार्ट होणार आहे. जवळपास सहा वाजता आपण छत्रपती संभाजीनगरला पोहोचणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचे जेवढे काही पॉईंट आहेत त्यांनी कृपया करून या व्हॉट्सअप नंबरला आपला पत्ता, आपला नंबर टाकायचा आहे. नमस्कार साहेब, जास्त काही वेळ आपला लाईव्हसाठी असणार नाही, एक पाच मिनिटाचा लाईव्ह आहे. या मित्रांनो, मध्ये मध्ये फोन येत आहेत, आता काय आपण फोन करू नका. सकाळी सहा वाजता म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जे काही पॉईंट असतील त्यांनी व्हॉट्सअपला आज मॅसेज करायचा आहे रात्री दहा वाजेपर्यंत आणि आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. अमोल जीवरक साहेब, संभाजीनगरचे पॉईंट झाले की सरळ आपण गंगापूरला येणार आहोत. जालना कॅन्सल आहे रूट, कारण जवळचा रूट जो आहे तो आपण मधल्या टायमिंगमध्ये वन डेमध्ये करू शकतो. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी फोन लावू नयेत. उद्या फक्त गंगापूर आणि संभाजीनगरचेच फोन येतील, याची कृपया नोंद घ्यावी, नाहीतर अन्यथा आपला नंबर बंद करण्यात येईल. आणि उद्या संध्याकाळच्याला आपल्याला पुढचा रूट किंवा नगरचे किंवा शिर्डीचे जे काही पॉईंट आहेत त्या शेतकऱ्यांनी किती वाजता फोन लावायचे त्यासाठी आपण स्पेशली नंबर देऊयात. आता संभाजीनगर आणि गंगापूरवाल्यांसाठी नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा छत्तीस सोळा छप्पन्न हा व्हॉट्सअप नंबर आहे. नंबर परत एकदा सांगतो, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा छत्तीस सोळा छप्पन्न. इतर कुठल्याही मंडळींनी फोन लावायचे नाही एवढी विनंती करतो, कारण फोनचा खूप त्रास होतोय. लाईव्हमध्ये सध्या एवढे फोन कॉल येत आहेत.
जालना आपण नंतर कधीतरी करू साहेब, कारण आता आपण सकाळी चार वाजता निघाल्यानंतर सहा वाजता थेट संभाजीनगर पोहोचणार आहोत. संभाजीनगरवाल्यांचे जे काही फोन कॉल होते, फोन कट करून सुद्धा लोकांना कळत नाही आहे, दहा दहा वेळ फोन लावतायत यार. तर कृपया करून त्या माणसाचा तर फोनच उचलत नाही परत. मी सतत लाईव्हमध्ये एवढा दहा वेळ फोन कट करून माणूस फोन लावतोय, काहीतरी कळायला पाहिजे प्रत्येकाला की का फोन कट करत असतील, काहीतरी अडचण असेल. उचलला नाही तो भाग वेगळा आहे, फोन कट होत असेल तर कृपया फोन लावू नये. तर उद्या सकाळी संभाजीनगरला येणार आहोत. जर सहा वाजेपर्यंत संभाजीनगरचे फोन कॉल असले सकाळच्याला सहा किंवा साडेसहा तरच संभाजीनगरचे पॉईंट होतील, अन्यथा गंगापूरला गेल्यानंतर रिटर्न संभाजीनगर होणार नाही. ज्यांचा विश्वास आहे, ज्यांना आपल्या पाणी शोधण्यावर विश्वास आहे, अशा शेतकऱ्यांचे पॉईंट उद्या होतील. सरळ जो रूट आहे छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर. चला आता कंपनीला पण हाच टायमिंग भेटला आहे. शिर्डीचे सुद्धा काही पॉईंट होऊ शकतात. नगर, सोलापूर, त्यानंतर सांगली, सातारा, मिरज, मालगाव, शिरूर, विजापूर, त्यानंतर रिटर्नमध्ये पंढरपूर, तुळजापूर, धाराशिव, बीड आणि लातूर असा हा रूट आहे. तर कृपया उद्या पाच पाच तारखेला, उद्या पाच मार्चला फक्त संभाजीनगर आणि गंगापूरवाल्यांनी फोन करायचा आहे. संभाजीनगरवाल्यांसाठी उद्या सकाळी सहा ते सात या दरम्यान फोन लावायचे आहेत. जर आपले संभाजीनगरच्या आसपासचे पॉईंट असतील तर व्हॉट्सअपला आपण आज दहा वाजेपर्यंत मोबाईल नंबर आणि आपला ॲड्रेस त्या ठिकाणी टाकू शकता. व्हॉट्सअपसाठी नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा छत्तीस सोळा छप्पन्न. इतर कुठल्याही शेतकऱ्यांनी उद्याला फोन करू नये नये जेणेकरून जास्त त्रास फोन कॉल आपल्या कामामध्ये येणार नाही. आपण संध्याकाळी एक्स्ट्रा वेळेमध्ये आपल्यासोबत बोलू शकतो. एरंडगाव साहेब सध्या होणार नाही आहे, आता फक्त सातारा सांगलीचा रूट होईल. आता गॅरेजचं काम चालू आहे, त्यानंतर गॅरेजचं ओपनिंग झाल्यानंतर आपण नेक्स्ट रूट करण्याचा प्रयत्न करू. गोटलगाव नक्कीच साहेब तुमचा नंबर कमेंटमध्ये द्या.
श्रीराम साहेब, तुमचा नंबर कमेंटमध्ये द्या. मला वाटतं तुमच्या आसपासचे छत्रपती संभाजीनगरचे जे काही पॉईंट आहेत, एका शेतकऱ्यांनी नंबर घ्यावा, त्या शेतकऱ्यांनीच मला फोन करावा की कसा कसा रूट करायचा आहे, कोणतं गाव को कोणता पॉईंट कोणत्या बाजूला आहे, टायमिंग वाचेल आणि लवकर आपलं काम होईल, लवकर आपल्याला समोर जाता येईल. तर सर्वांचे वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा रूट सांगतो, उद्या फक्त छत्रपती संभाजीनगर, उद्या पाच मार्च दोन हजार ते चोवीस या दिवशी छत्रपती संभाजीनगर आणि गंगापूरवाल्यांनी फक्त फोन कॉल करायचे, इतर कुठल्याही शेतकरी मित्रांनी उद्या फोन करू नयेत. उद्या संध्याकाळपर्यंत एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. एरंडगावचा पॉईंट झाला आहे सर, काय कंडिशन आहे? प्रशांत अहिर सर, दुसरा पॉईंट झाला आहे सर, कंडिशन काय आहे, किती चालतो आहे? अर्धा इंच, पाव इंच, एक इंच, दीड इंच, दोन इंच, काय जो काही रिझल्ट असेल तो सांगा कमेंटमध्ये, कारण व्हिडिओ खूप आलेले आहेत परंतु कोणता व्हिडिओ कुठला आहे मलाच माहीत नाही. आता एका व्हिडिओमध्ये काहीचे नावं तुम्हाला दिसतील ज्यांची माहिती आलेली आहे, ज्यां ज्यांची माहिती नाही ते तसेच व्हिडिओ टाकले जातील. आता उद्या सकाळी निघताना आपण चार वाजता चार ते सहा या दरम्यान दोन तासामध्ये एक व्हिडिओ जॉईंट करूयात आणि सगळा एकत्रित व्हिडिओ पंधरा मिनटं चालतो फक्त पर डेला. ठीक आहे अरे साहेब, परत आपण चेक करू आपण किती पाणी दिलं होतं. आता पंधरा मिनटं चालतोय, नक्कीच पंधरा मिनटं चालणारा बोरपॉईंटसुद्धा आपण काही दिवस उपसा पाणी वाढू शकतं. आणि दोन वर्षापासून जो काही नाशिकच्या भागामध्ये दुष्काळ आहे त्यामुळे परिस्थिती खराब आहे. जे पाणी मिळाले त्यावरती अहिरे साहेब आपण समाधानी आहात का? त्या पाण्याची मदत आपल्याला काही झाली का अहिरे साहेब? प्रशांत अहिरे साहेब, हो धन्यवाद साहेब. जिथली प्रत्येक ठिकाणची कंडिशन वेगळी आहे. संतोष अवघडे साहेब धन्यवाद. आता जेवण राहिले, गॅसवरनं सरळ इकडं आलो, म्हटलं एक लाईव्ह घ्यावा उद्यासाठी, कारण रूटचा व्हिडिओ आपण काल टाकलेला आहे. झालटे साहेब नमस्कार. नक्कीच आपण नाशिकला येणार आहोत, परंतु थोडासा वेळ लागणार आहे साहेब, त्यामुळे माफी मागतो, कारण या शेतकऱ्यांचा जो रूट आहे तो चार महिन्यापासून पेंडिंग आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. घरच्यांची परमिशन नव्हती, आज कशी तरी परमिशन मिळाली, त्यामुळे मला वाटतं सांगली सातारा नगरचा जो काही रूट आहे हा अपूर्ण रूट आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न या वेळेला करणार आहोत.
तर शुभरात्री सर्वांना, सर्वांचे धन्यवाद. भूक लागली खूप, आता जेवणाची वेळ झाली. आणि पुन्हा एक सांगतो, आपण जसे घरी आहोत, जसे शेतात आहोत तसेच बाहेर आल्यानंतर राहणार आहोत. आपण एक शेतकऱ्याची मुलं आहोत, या पद्धतीने काम करू आणि त्याच पद्धतीने राहू. कारण या जगामध्ये लहान मोठं कोण नाही. आपलं कर्म आणि कर्तव्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. शुभरात्री.